प्रेक्षकांनो, chotyabayochimothiswapn या मालिकेमध्ये आज आपल्याला बयोच्या जागेचा स्ट्रगल बघायला मिळणार आहे. शुभंकर आणि विशाल दोघेही तिला विचारतात की तू कुठे राहणार आहेस, खोली बघितली आहेस का, कुठे जागा पाहिली आहे का? पण बयो त्यांना टाळते आणि म्हणते तुम्ही जेवून घ्या ना बाबा, हे आपण नंतर डिस्कस करूयात, जेवण गार होत आहे. पण आता तेवढ्यात बयोला फोन आलाय पप्या दादाचा. गौतमीला डाऊट येतोच आहे की बयोला जागा मिळाली असेल की नाही, म्हणजे नेमकी बयो काय करणार आहे याची चुटपुट नेहमीच गौतमीला असते. असो, पण बयो खुश झाली आहे पप्याचा फोन आल्यावर आणि खोली बघायला निघते आणि पुन्हा फोन करते पप्याला. पण पप्या दादा विसरभोळा आहे, तो पुन्हा विसरलाय की नेमकं त्याला कुठे जायचंय. तो बयोला सांगत असतो कुठेतरी भंडारा आहे. बयो त्याच्यावर चिडते आणि म्हणते अरे पप्या दादा, तू मला राहायची जागा दाखवणार होतास ना. पप्या म्हणतो अरे हां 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 बरोबर बरोबर, ये ये. आता कुठल्या तरी गल्लीचा त्याने त्याला तिला पत्ता दिलाय. बयो वैतागते आणि म्हणते हा पप्या दादा पण ना. असो, तर आता मध्येच सौदामिनी क्रॉस होते बयोला आणि तिला गाडीत बसायला सांगतेय. बयोला कळतच नाही की नेमका हा काय प्रकार सुरू आहे. सौदामिनी म्हणते जास्ती प्रश्न करायचे नाही, गपचूप गाडीत बस म्हणलं की बसायचं. आता गाडीत बसल्यानंतर बयो म्हणते काही महत्त्वाचं काम आहे का तुम्हाला मॅडम, कारण मला कुठेतरी जायचं होतं. आता ही सौदामिनी ड्रायव्हरला बाहेर जायला सांगते, एके ठिकाणी ग-, कोपऱ्यात गाडी लावायला लावते आणि बयोला म्हणते मला तुझी माफी मागायची होती. आता ही सगळी नौटंकी सुरू आहे या सौदामिनीची. आणि मग बयोला म्हणते की माझं चुकलं गं, मी तरुण होते तेव्हा खूप अल्लड होते, म्हणजे मला विशाल ऐन तारुण्यात झाला होता आणि मला कळतच नव्हतं गं तेव्हा काही, पैसा बघून भुलले मी आणि पैशाच्या मागे धावले. आईची माया काय असते हे मला तेव्हा कळलंच नाही. आता बयो मनात विचार करते आईची माया काय शिकवावी लागते का, ती आपोआपच होते ना, पण यांचं नेमकं काय चाललंय हे बयोला काही समजे ना की ही बाई नेमकी अशी का वागतीये. आता सौदामिनी बरीच काही उदाहरणं देते, झाडं कशी असतात मातीमध्ये घट्ट रोवलेली, तशी आईची माया असते गं, माझं आईचं मन आहे, मी तुला खरं सांगतेय गं, माझ्या मनात काही नव्हतं, मी तुझ्याशी खूप वाईट वागले, मला तुझी माफी मागायची एवढंच मला तुला सांगायचं होतं, आता तू गेलीस तरी चालेल. आता बयो गाडीच्या खाली उतरते आणि विचार करायला लागते हे काय चाललंय यांचं, हे खरं आहे की खोटं. तर ऑफकोर्स हे सगळं नाटकच होतं. सौदामिनी बयो उतरल्यावर विचार करते अरे देवा, माझ्या डोळ्याचं आयलायनर खराब झालं, ही गौतमी पण ना मला काय काय करायला लावते. असो, तर पुढे आपण पाहतोय की पप्प्यादादाने बयोला कुठल्या तरी वेगळ्याच वस्तीमध्ये आणलंय, म्हणजे खूपच अशी कंजेस्टेड अशी वस्ती आहे आणि रस्तेसुद्धा खूपच खराब आहेत. आता पप्प्यादादा रस्ते पण विसरतोय जाता जाता, पण कसे बसे हे दोघं जण खोलीपर्यंत पोहोचतात. आता इकडे इरा मात्र गौतमीला म्हणत असते मम्मा मला काही जमणार नाही हं, सगळे तुम्ही विशालशी बोलत होतात आणि मीच बोलत नव्हते. गौतमी तिला म्हणते अगं इरा बाळा असं करावं लागतं, तुझ्या भल्यासाठी करते ना मी, माझं तू ऐकलंस ना तर सगळं तुझं होईल, फक्त थोडी कळ सोस. आणि मग इरा म्हणते अगं मम्मा पण. गौतमी म्हणते तू त्या सौदामिनीशी मैत्री केलीस का? इरा म्हणते त्या काय माझ्या वयाच्या आहेत का, त्या कॉलेजच्या डीन आहे, मला आधीच त्यांची भीती वाटते. आता गौतमी म्हणते अगं तिच्या गुड बुक्समध्ये राहा तू, आपल्याला तेच तर करायचं आहे, तुला जर विशालला मिळवायचं असेल ना तर फक्त मी सांगते ना तसं ऐक. मग इरा लगेच म्हणते बरं मम्मा thank you आणि सॉरी हं. गौतमी म्हणते it's okay बेटा. या दोघी मायलेकींचं काय चालतं हे आपल्या डोक्याच्या बाहेर आहे.
असो, पण आता बयो पोहोचली आहे तिच्या नवीन खोलीजवळ आणि खोलीच्या एक्झॅक्टली समोर देशी दारूचं दुकान आहे. खरं तर बयोला हे वियर्ड वाटतंय, पण मला असं वाटतंय प्रेक्षकांना, बयोनं उगाच हट्टीपणा करतीये. हे अति करू नये कुठल्याही गोष्टीचं. कोणी मोठी माणसं सांगतात तर त्यामागे काही तथ्य असतं ना. कधी कधी असं वाटतं बयो जरा स्वतःला ओव्हर स्मार्टच समजते. असो, आता पप्प्या दादाने वेगळीच कुठली तरी किल्ली दिली आहे, त्याला कुठल्या घरात चोरी करायची होती ती किल्ली, तर बयोनी ती किल्ली फेकून दिली आहे आणि मग दुसरी किल्ली पप्प्या दादाच कुलूप उघडतो किल्ली घेऊन आणि खोली पाहिल्यावरती बयोला म्हणतो की अरे ही खोली खूपच वाईट आहे, मी सांगितलं होतं माझ्या मित्राला चांगली खोली बघ, थांब आता त्याला विचारतो. तर आता बयो त्याला म्हणते काही नको विचारू, आता झाली आहे ना सोय. हे बघ पप्प्या दादा, अरे ही खोली जरा जुनी आहे ना म्हणून तुला असं वाटतंय, पण ही स्वच्छ केली ना तर ह्या खोलीचा पण महाल दिसेल बघ. पप्प्या म्हणतो अगं तू डॉक्टर होणार आहेस, तुझ्या स्टेटसला शोभेल का हे सगळं, आणि मला इथली लोकं काही बरोबर वाटत नाही आहे. पण बयो काही कोणाचं ऐकेल तर शपथ. बयो म्हणते नाही पप्प्या दादा, मुंबईसारख्या ठिकाणी खोल्या मिळणं आधीच कठीण आहे, अरे एवढ्या खोलीत अख्खं बिऱ्हाड राहतं, मग मी इथे राहिली तर काय हरकत आहे, एकट्या माणसाला अशी किती जागा लागणार आहे. बयो काही कोणाचं ऐकेना. असो, तर आता गौतमी म्हणते आज एक चांगली गोष्ट झाली आहे इरा, अगं त्या मोलकरणीला आपल्या घर सोडावं लागलं. इरा मनात विचार करते हो ना यार, आता आम्ही पार्ट्या कुठे करायच्या. गौतमी म्हणते काय गं तुला काय झालंय. इरा म्हणते अगं काही नाही मम्मा, ते अंकिता हेतल दोघी जणी आता कुठे राहतील ना, त्यांचं जरा वाईट वाटतंय. गौतमी म्हणते अगं त्या दोघी जणी रिच आहेत, कुठेही राहतील, त्यांचं टेन्शन कशाला घेते, पण आपली मोलकरीण तिचं काय, ती कुठे राहील. तेव्हा इरा म्हणते हो गं मम्मा कुठे राहणार आहे ती. गौतमी म्हणते आणखीन कुठे, फुटपाथवर. तिच्या बजेटचा प्रश्न नेहमी असतोच तिच्याकडे, कोणाच्याही परिस्थितीवर असं हसू नये हं प्रेक्षकांनो, सगळ्यांचेच दिवस सारखे नसतात आयुष्यात. असो, तर आता अंकिताने हेतलचं कुठलं तरी पुस्तक घेतलंय पॅकिंग करताना, त्यामुळे हेतल तिच्यावर चिडली आहे, मला न सांगता का ढापतीयेस पुस्तक. दोघींचे जरा वाद सुरू असतात. तेवढ्यात तिथे बयो येते, मग आता हेतल तिच्यावरच राग काढते, हे सगळं तुझ्यामुळे झालंय, आम्हाला तुझ्यामुळे हे घर सोडावं लागलं, कशाला शहाणपणा केलास गं तू. सरस्वती म्हणजे आपली बयो काही बोलणार तेवढ्यात तिथे मोकल काकू आल्यात आणि या तिघींची चौकशी करताय, तुम्हाला घर मिळालंय का, कुठे मिळालंय, काय गं अंकिता. आता हेतल म्हणते हो ना मोकल काकू मिळालंय जवळच घर. अंकिता म्हणते लेडीज हॉस्टेल आहे इथूनच जवळ आपल्या पुढच्या चौकामध्ये. मोकल काकू बयोला पण विचारते काय गं तुझी सोय झाली आहे का. अंकिता हेतलला त्या म्हणतात तुम्ही दोघी जणी हिला पण घ्या ना सोबत. आता या दोघी जणी काचकूच करत असतात तेव्हा बयोच्या लक्षात येतं. बयो म्हणते काकू झाली आहे माझी सोय, पण मनात विचार करते आता काकूंना कसं सांगू मी कुठल्या परिस्थितीत राहणार आहे. बयोच्या बोलण्यावरनं मोकल काकूंनाही अंदाज आला असावा की बयो काहीतरी लपवतीये. त्या पुन्हा तिला विचारतात काय गं कुठे राहणार आहेस, कशी माणसं आहेत. बयो म्हणते एका चाळीमध्ये सोय झाली आहे, ते आमच्या गावाकडचेच आहेत ओळखीचे, त्यामुळे काही एवढं टेन्शन नाही आहे काकू. मोकल काकू ठीक आहे असं म्हणतात खरी, पण त्यांना अजूनही मनात जरा डाऊटच आहे. मग या तिघींना त्या म्हणतात चांगला अभ्यास करा गं आणि डॉक्टर झाल्यावर मला फोन करा, नापास झाल्या ना तर कान पिळायला येईल बरं का मी इथे. मग हेतल म्हणते या ना काकू, त्या निमित्ताने आमची आणि तुमची भेट होईल. मोकल काकू जरा इमोशनल झाल्यात. त्या या मुलींना म्हणतात, पोरींनो अगं तुम्हाला शिस्त लागावी म्हणून तुम्हाला ओरडत होते हां, मनात काही ठेवू नका हां. तेव्हा बयो म्हणते, मोकल काकू आम्हाला माहिती आहे, आता तुम्ही आमचं टेन्शन घेऊ नका आणि खुश राहा तिथे गेल्यावर. मोकल काकूंचा काही पाय ओढे ना त्यांच्या घरातून, असो. पण आता ह्या बयोला आणि या दोघींनाही ते आशीर्वाद देतात की छान पास व्हा आणि डॉक्टर झाल्या की मला फोन करा. आता लगेच पुढच्या सीनमध्ये त्यांच्या घराचा व्यवहार पूर्ण झाला आहे. हे गृहस्थ आहेत ज्यांनी मोकल काकूंचं घर घेतलं आहे आणि त्या अमित प्रभातला त्यांनी चेक दिला आहे आणि त्यांचे आभार मानलेत की एवढ्या कमी वेळेत आणि कमी किमतीत तुम्ही मला हे घर दिलं एवढ्या मोक्याच्या ठिकाणी. अमित आणि प्रभात म्हणतात की आम्ही तुम्हाला बाकीचे डॉक्युमेंट्स कुरिअर करू. आता ते गृहस्थ निघून गेलेत चेक देऊन. मोकल काकू आता रडायला लागल्या आहेत. त्यांचं सगळं सामानाचं पॅकिंग वगैरे झालं आहे. त्यांचा त्यांच्या घरातून काही पाय ओढे ना. बयो त्यांना बोलवायला येते आणि समजवते, मोकल काकू नका रडू. मोकल काकू म्हणतात, अगं मी या घराला पोटच्या पोराप्रमाणे सांभाळलं होतं गं, माझी पोटची पोरं काय आत्ता आली, पण माझं हे घर कायम माझ्यासोबत होतं गं, माझ्या सुखादुःखात. बयो म्हणते, मोकल काकू बरोबर आहे तुमचं, पण माझी आई नेहमी म्हणायची आपल्या हातात सगळ्या गोष्टी थोडी येतात, आयुष्यात काही ना काही मागे राहूनच जातं ना. बयोला आता तिचा शेवटचा म्हणजे कोकणातला प्रवास आठवतोय की तिला कसं बेघर केलं होतं रमाकांतने, आणि ती आता सांगते की आपलं घर, घरातून येणारा सूर्यप्रकाश, दिवा, सगळं सगळं आपलंसं असतं. मोकल काकू तुम्ही तुमच्या नवीन आयुष्याला सुरुवात करताय, आता मागच्या गोष्टी सगळ्या विसरून पुढे जा. मोकल काकूंना छान वाटतंय बयोजवळ त्यांनी त्यांचे इमोशन्स शेअर केले तर. आता त्यांनी त्यांच्या श्रीकृष्णाच्या मूर्तीला नमस्कार केलाय, त्या मूर्तीला त्या न्याहाळतात आणि येते असं निरोप देतात. पण आता शुभंकरांना टेन्शन आलंय, कारण बयो काही मोकळं सांगे ना ती कुठे राहतीये काय राहतीये म्हणून. आरवला ते विचारतात आल्यावर, ए आरव काय रे तुला सांगितलंय का बयोने ती कुठे राहतीये? आरव म्हणतो, बाबा काही स्पष्टपणे ती बोलली नाहीये रे मला, अंकिता हेतलने पण काही सांगितलं नाहीये. सुमन तिथे येते शुभंकरांना पाणी द्यायला, तेव्हा शुभंकर सुमनला पण विचारतात. सुमनला आठवतं की बयो तिला म्हटलेली असते अजून मला घराची सोयच नाही झालेली. आता सुमन हे खरं तर तिने शुभंकरांना सांगायला हवं, पण का लपवाछपी करतात कोणास ठाऊक. ती म्हणते मला नाही माहिती दादा. शुभंकर म्हणतात की आपली बयो ना आधीच भोळी आहे, कुठे राहते कशी माणसे आपल्याला कळायला हवं. मोकल काकू जबाबदार व्यक्ती होत्या त्यामुळे तेव्हा टेन्शन नव्हतं, पण आता ही कुठे राहत असेल? तर प्रेक्षकांनो इथंच इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला आहे. पुढे आपण बघतोय बयो आता त्या चाळीमध्ये शहाणपणा करतीये, त्या कुठल्या तरी दारू पिणाऱ्या माणसाला तिने मारलंय, कारण तो त्याच्या बायकोला मारहाण करत असतो. खरं तर बयो दुसऱ्याचं भलं करायला जाते, पण प्रत्येक वेळेला गोष्टी मनाप्रमाणे होतात असं नाही ना, काही गोष्टी अंगलट येतात. तसं तिला आता ही गोष्ट चांगलीच अंगलट येणार आहे आणि ती मोठं संकट ओढवून घेणार आहे, पण शुभंकर तिला यातून सही सलामत वाचवतात. कसं कुठे कधी केव्हा हे बघण्यासाठी बघत राहा chotyabayochimothi swapn. आणि आपला रिव्ह्यू आवडलाच असेल तर एखादा लाईक करायला आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. धन्यवाद.